आपल्या चॅनलवर सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तर बघा, उद्या आहे गौराई पूजन आणि वार आहे सोमवार. त्यामुळे उद्याच्या विशेष दिवशी, उद्याच्या शुभ दिवशी आपल्याला अन्नपूर्णा देवीला ही एक वस्तू अर्पण करायची आहे. तुमच्या घरामध्ये गौराई बसत असतील किंवा नसतील तरी देखील आपल्याला हा उपाय करायचा आहे. तुम्ही काही कामानिमित्त बाहेर राहत असाल, शहरामध्ये राहत असाल आणि जरी गौराई तुमच्या मुख्य घरी गावी बसवत असतील तरी देखील तुमच्या घरामध्ये हा उपाय तुम्ही करू शकता. तुमचं स्वतःचं घर असू द्यात किंवा रेंटचं असू द्यात, नक्की तुम्ही उद्या सोमवारी गौरीपूजन दिवशी अन्नपूर्णा देवीला ही वस्तू अर्पण करायची आहे. बघा, अन्नपूर्णा देवी म्हणजे साक्षात पार्वती देवी आहे आणि गौराईंचं पूजन म्हणजेच पार्वती देवीचं पूजन आपण करत असतो. त्यामुळे बघा, उद्या आपल्याला गौरीपूजन दिवशी बाकी तुम्ही काहीही केलेलं नाही किंवा तुम्हाला करता आलं नाही तरी चालेल, पण अन्नपूर्णा देवीला फक्त ही वस्तू अर्पण करा. तुम्ही ही वस्तू अगदी पहाटे उठल्यापासून ते रात्री 11 वाजेपर्यंत कधीही अर्पण करू शकता, पण न विसरता सगळ्या महिलांनी हा उपाय करायचा आहे. काही कारणांमुळे महिलांना हा उपाय करणं शक्य नाही आहे, काहीतरी अडचण आलेली आहे, तर घरातल्या इतर सदस्यांना तुम्ही हे सांगा, ही वस्तू फक्त अर्पण करा अन्नपूर्णा देवीला. बघा, उद्याच्या दिवसाचं पुण्यफळ तुम्हाला प्राप्त होणार आहे. गौराई पूजनाचं जे शुभ फळ आहे, शुभ लाभ आहेत, तर ते नक्कीच आपल्याला या उपायाने प्राप्त होतात. त्यामुळे बघा, जरी गौराई तुमच्या घरी असतील किंवा बसत नसतील तरी देखील प्रत्येक महिलेने हा उपाय करायला विसरायचं नाही. वर्षातून एकदाच करायचा हा उपाय आहे आणि उद्याचा अत्यंत शुभ दिवस आहे. उद्या सोमवार आहे विशेष म्हणजे, आणि गौरी पूजनाचा दिवस म्हणजे सुवर्णयोग असा जुळून आलेला आहे. त्यामुळे बघा, अन्नपूर्णा देवीला म्हणजे साक्षात पार्वती मातेला आपल्याला ही वस्तू अर्पण करायची आहे. जर आपण गौरी पूजन दिवशी अशा प्रकारे अन्नपूर्णा देवीला ही वस्तू अर्पण केली तर वर्षभर आपल्या घरामध्ये सुख, समृद्धी, धन, धान्य, आरोग्य, ऐश्वर, वैभव सर्व काही येते. कारण बघा, गौराई या आपल्या घरामध्ये सुख, समृद्धी, धन, धान्य यांच्या पावलाने येत असतात, आरोग्याच्या पावलाने येत असतात, सुख समृद्धीच्या पावलाने येत असतात. त्यामुळे बघा, अन्नपूर्णा देवीला म्हणजेच पार्वती मातेला ही वस्तू आपल्याला अवश्य अर्पण करायची आहे. याची शुभ फळं आपल्याला अर्थातच वर्षभर मिळतात. आपल्या धनसंपत्तीमध्ये वाढ होते, आपल्या मुलाबाळांची, त्याचबरोबर आपल्या पतीची चांगली प्रगती होण्यासाठी प्रत्येक महिलेने हा उपाय करायचा आहे. तर तो कसा करायचा आहे मी सांगते. त्यापूर्वी बघा, आता उद्या गौरीपूजन आहे, त्यामुळे घरामध्ये काही गोष्टी अवश्य तुम्ही करा. भले घरामध्ये गौराई तुमच्या असतील किंवा नसतील, पण बघा, एक जागृत तत्व निर्माण झालेलं असतं. त्यामुळे आपण नक्की या तिथी दिवशी काही शुभ गोष्टी करायच्या आहेत. उंबरठ्याला लेपन करा हळदीचं. उंबरठ्यावर अष्टलक्ष्मी स्मरून आपल्याला कुंकवाने तिथे रेषा ओढायच्या आहेत किंवा तुम्ही अशा प्रकारे फक्त कुंकाचे जे टिळे आहेत तर ते लावायचे आहेत. अष्टलक्ष्मीचं स्मरण करायचं आहे. आदिलक्ष्मी, धनलक्ष्मी, धान्यलक्ष्मी, वीरलक्ष्मी, त्याचबरोबर वैभवलक्ष्मी, संतानलक्ष्मी, गजलक्ष्मी या अष्टलक्ष्मींचं स्मरण करून तुम्हाला कुंकवाच्या 8 जे रेषा आहेत त्या ओढायच्यात. उंबरठ्याचं छान पूजन करा. तिथे एक दिवा प्रज्वलित करा. तुळशीचं पूजन करायला विसरू नका. तुळशीसमोर गाईच्या तुपाचा किंवा तिळाच्या तेलाचा दिवा अवश्य लावायचा आहे. आपल्याला नित्यदेवपूजा करून घ्यायची आहे. त्याचबरोबर आपल्या गॅसचं देखील पूजन करून घ्या. ओटा, गॅस हे स्वच्छ करून गॅसचं पूजन करा आणि तिथे एखादं फूल, साखर हे नैवेद्य म्हणून ठेवायचं आहे. म्हणजेच आपल्याला अग्निदेवतेचं देखील पूजन हे करायचं आहे. मुख्य दरवाजाला आंब्याचं त्याचबरोबर झेंडूच्या फुलांचं तोरण लावायला विसरायचं नाही. मुख्य दरवाजावर कुंकवाने स्वस्तिक काढा. आपल्या किचनमध्ये पूर्व भिंतीला आपल्याला कुंकवाने स्वस्तिक हे काढून घ्यायचं आहे. या गोष्टी महिलांनी अवश्य करा. घरामध्ये कापूर आणि लवंग हे आपल्याला प्रज्वलित करायचं आहे, त्याचा धूर करायचा आहे आणि वातावरण प्रसन्न आपल्याला करून घ्यायचं आहे. आता बघा, उद्या गौराई पूजन आहे, सोमवार आहे, त्यामुळे आपल्या घरातील शिवपिंडीचे पूजन करून घ्या. धूप अगरबत्ती लावून आपल्याला दिवा लावून अशा प्रकारे पूजन करून घ्यायचं आहे. शिवपिंडीवर दुधाने, पाण्याने, पंचामृताने अभिषेक करून घ्यायचा आहे. त्यानंतर अन्नपूर्णा देवीला देखील दुधाने, पाण्याने, पंचामृताने अभिषेक करून घ्यायचा आहे. शिवपिंडीवर बेलपत्र अर्पण करून घ्यायचे आहेत. शिवाला आवडणारी पांढरी फुलं, धोत्र्याची फुलं, फळं हे अर्पण करून घ्यायचं आहे. त्यानंतर तिथेच आपल्याला अन्नपूर्णा देवीचं देखील पूजन आपल्या देवघरामध्ये करायचं आहे. अन्नपूर्णा देवीला हळद कुंकू लावून घ्यायचं आहे. आता एका डिशमध्ये आपल्याला थोडेसे तांदूळ घ्यायचे आहेत, त्यावर हळद कुंकू अर्पण करायचे आहे आणि अन्नपूर्णा देवीची मूर्ती त्या तांदळावर ठेवायची आहे. त्यानंतर आपल्याला एका भांड्यामध्ये किंवा एखाद्या वाटीमध्ये सप्तधान्य घ्यायचं आहे. यामध्ये तांदूळ, हिरवे मूग, त्याचबरोबर ज्वारी, बाजरी, हरभऱ्याची डाळ, पिवळी डाळ, मसूर डाळ किंवा तूर डाळ, मूग डाळ यांपैकी कोणतेही सप्तधान्य तुम्ही घ्यायचे आहेत आणि अन्नपूर्णा देवीला आपल्याला हे सप्तधान्य अर्पण करायचे आहेत. सप्तधान्य अर्पण करत असताना ओम अन्नपूर्णा देवी नमः या मंत्राचा जप करायचा आहे आणि हे धान्य देवीच्या खांद्यापर्यंत तुम्हाला अर्पण करायचं आहे. असं सप्तधान्य आपल्याला उद्या सोमवारी गौराई पूजन दिवशी देवीला अर्पण करायचं आहे. गौराई पूजन दिवशी अन्नपूर्णा देवीला सप्तधान्याने अभिषेक केल्यामुळे किंवा सप्तधान्य अर्पण केल्यामुळे घरामधील गरिबी, दारिद्र्य कायमचे संपते, कर्ज दूर होते. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये चहूबाजूने पैशाचे मार्ग आहेत तर ते खुले होतात, धनलाभाचे योग जुळून येतात आणि आपल्या धनसंपत्तीमध्ये वाढ होते. वर्षभर आपल्या घराची चांगली भरभराट होते, अडकलेली कामे मार्गी लागतात. त्यामुळे नक्की उद्या सप्तधान्याने देवीला अभिषेक किंवा सप्तधान्य अर्पण करायचे आहेत. आणि उद्या आपल्याला अन्नपूर्णा देवीची ओटी भरायची आहे. ओटीमध्ये ब्लाऊज पीस म्हणजेच खण, नारळ, एक गजरा अवश्य ठेवायचा आहे आणि शृंगाराचं साहित्य म्हणजे हिरव्या बांगड्या किंवा इतर शृंगाराचं साहित्य तुम्ही ठेवलं तरी चालेल. अशी ओटी देवीची भरून घ्यायची आहे, आपल्या देवघरामध्येच भरायची आहे. आणि त्यानंतर तुम्ही ही जी ओटी आहे दुसऱ्या दिवशी स्वतः वापरू शकता याच्यातील साहित्य, किंवा माता लक्ष्मीच्या मंदिरामध्ये जाऊन तिथे तुम्ही अर्पण करा. कोणत्याही लक्ष्मीच्या मंदिरामध्ये तुम्ही जा आणि ही ओटी तिथे अर्पण करा. ही ओटी तुम्ही उद्या भरायची आहे. उद्या दिवसभरात तुम्ही कधीही भरू शकता आणि काही वेळाने तुम्हाला ती ओटी घ्यायची आहे आणि लक्ष्मीच्या मंदिरामध्ये अर्पण करायची आहे, किंवा ती तुम्ही स्वतःही वापरू शकता किंवा घरी आलेल्या एखाद्या सवाष्णीला तुम्ही ती ओटी जी आहे तर ती देऊ शकता. तर नक्की उद्या गौरीपूजन दिवशी अन्नपूर्णा देवीला सप्तधान्य अर्पण करा आणि अन्नपूर्णा देवीची म्हणजेच पार्वती देवीची ओटी आपल्याला भरायची आहे. भले तुमच्याकडे गौराई बसत असतील किंवा गौराई नसतील तरी देखील तुम्ही हा उपाय अवश्य करायचा आहे. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे उद्या गौरीपूजन दिवशी हा उपाय सर्वांना करता येईल.